श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या जीवनामध्ये स्वामी कसे आले आणि स्वामींचा पहिला अनुभव, मला स्वामींनी संकटातनं कसं बाहेर काढले, तर मी तुम्हाला हा माझा पहिला अनुभव आहे. ते म्हणतात ना, स्वामींनी ठरवल्याशिवाय ते आपल्या जीवनामध्ये येत नाही. आपण कितीही ठरवा, आपण स्वामींना मानत नाही, पण माऊलीने ठरवलं तर ती गोष्ट आपल्याला मानावीच लागते. असंच काहीसं माझ्या जीवनात माझ्या बाबतीत घडलं. लग्नाच्या अगोदर स्वामींचे फक्त मी पिक्चर बघितले होते, त्याच्या व्यतिरिक्त मला स्वामींचं काहीही माहीत नव्हतं. माझं लग्न झालं दोन हजार दहाला. दोन हजार अकरामध्ये मला श्वास घ्यायला त्रास चालू झाला. म्हणजे रात्रीच्या झोपेमध्ये मला व्हायचं, बारा वाजले का बाराच्या नंतर चालू व्हायचं तर पहाटपर्यंत ते व्हायचं. तर असं पहिल्या दिवशी झालं तर मिस्टरांनी मला ॲडमिट केलं. आम्ही ते जॉबला असल्यामुळे मग आम्ही बाहेर होतो. नाशिकमधलं त्र्यंबकेश्वरमधलं हरसुलपेठ ह्या गावी आम्ही राहायचो, हरसूलला राहायचो. आणि तिथं काही म्हणजे दवाखाने होते तेव्हा बी, पण एवढं म नाशिक म्हणावं तसे दवाखाने तिथं नव्हते. पण तरीही मिस्टरांनी त्यांचे काय हालचाली असतात त्या केल्या. मला पटकन त्यांनी ॲडमिट केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं असं असं होतं आहे. आणि मी नुसती रडायची, कारण श्वासच बंद म्हणजे मला नुसतं असं धाप लागल्यासारखं, एखादा दमा कसा आजार होतो असं मला व्हायचं. पहिल्या दिवशी झालं तर मग सलाईन वगैरे लावलं. डॉक्टरांनी समजून सांगितलं की नाही म्हणे थोडंसं होतं म्हणे, जास्त टेन्शन घेतलं का असं वगैरे. मग असं करता मग करता करता मला ते दररोज कंटिन्यू मला व्हायला लागलं. तर मला तो त्रास मला तीन ते चार महिने, चार महिने तर कंप्लीट होताच. अजूनही ते दुःखाचे दिवस मी विसरू शकत नाही. प्रत्येक रात्र झाली का मला तसं मला कोणतरी असं दाबल्यासारखं वाटायचं. पूर्ण माझा श्वास, पूर्ण तोंड माझं बंद होऊन जायचं. माझे डोळे इतकं मोठे मोठे होऊन जायचे आणि काय व्हायचं मला काय समजायचं नाही. आणि मग असं चालू होतं. मिस्टर बी खूप टेन्शनमध्ये, माहेरी सांगितलं तर खूप तेही टेन्शनमध्ये. मग असं कोणीतरी सांगितलं की तुम्ही बाहेरचं बघा बुवा, तिला दवाखाने पण तुम्ही बाहेरचं बघा. पण माझे मिस्टर ह्या गोष्टीमध्ये सक्त त्यांचा विरोध, नाही म्हणे असं असतंय म्हणे एखाद्याच्या असं टेन्शन घेतल्याने होतं. मग कसलं डोंबलाचं टेन्शन मला, तर मी ज्या दुसऱ्यांना टेन्शन देते, मला मी काही स्वतः टेन्शन घेत नाही. आणि असं चालू होतं. दररोजचं रात्र झाली का मला भीती वाटायची का आजच्या माझ्या झोपेमध्ये मला काय होतं बा. तर मी खूप रडायची आणि असंच करता करता माझे दिवस चालले होते. ते म्हणतात ना, आपले नशिबाचे भोग ते आपणच भोगायचे असतात. तर असंच काहीसं माझ्या बाबतीत होत होतं.
सरांचे माझे मिस्टर जिल्हा परिषदला आहेत ते टीचर म्हणून. तर त्यांचे एक मित्र होते, सांगलीचे होते ते, वैजंत्री सर म्हणून, त्यांच्या मिसेस पुण्याच्या होत्या. तर ते स्वामींचं खूप करायच्या. लग्नाच्या आधीपासून त्यांच्या माहेरी खूप स्वामींचं करतात, अजूनही ते खूप करतात. आणि तर तिच्याकडे, त्या बाईकडे, तिचं नाव अश्विनी होतं, आम्ही एकाच वयाचे होतो, तर आम्ही त्यांना अरे तुरेच म्हणायचो. तर मग ती एक दिवस मला भेटायला आली आणि मला म्हणली, अशा तुला असं असं होतं तर माझ्याकडे एक स्वामींची पोथी आहे, ती पोथी मी तुला देते, तुला तसा त्रास झाला का तू ती अशी इथं तुझ्या इथं पकडायची, छातीला अशी पकडून ठेवायची आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तू असा जप म्हणायचा. जोपर्यंत तुझा त्रास कमी होत नाही तोपर्यंत तू हा जप कंटिन्यू म्हणायचा. मग मी तिला म्हटलं, अगं बाई असं काही असं काही राहत नाही म्हटलं. आणि स्वामींचं मी बघितले पण मला स्वामींची पूजा अर्चा मला काहीच माहीत नाही, स्वामींचं काय करतात, त्यांना कसं लागतं. मग ती म्हणली, अगं हीच तुझी परीक्षा आहे, तू माझं ऐक म्हणे, तुला मी ती पोती देते आणि तू ती सांभाळून ठेव. तर ती पोती माझ्याकडे अजूनही आहे, ती तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, ती ही पोती आहे आणि ही पोती गोगावले मठातली पुण्यातली आहे. तर ही पोती माझ्या जीवनात आल्यापासून माझं स्वामींनी सगळं सगळं तारलं आहे. प्रत्येक गोष्टी, संकट भरपूर येतात, संकट येत नाही असं नाही, पण त्या गोष्टीतनं माऊली मार्ग काढतात, मलाही सांगतात, धीर देतात, खूप खूप धीर देतात. आणि संकटाशिवाय तर आपलं जीवनच नाही. ज्याच्या जीवनात संकट नाही, मी तर म्हणते त्याचं जीवन निष्फल आहे. तर ही पोती ती मला सांगायची की तू अशी इथं हृदयाशी पकडायची आणि स्वामींचं जप करायचा. मग मला थोडंसं दिवस कठीण गेले. पहिल्या दिवशी मी पकडला तर माझा थोडासा मला शंभर टक्केमधला मला म्हणतात ना दहा टक्के मला फरक पडला. असं करता करता माझं महिना ते सव्वा महिन्यामध्ये, सव्वा महिन्याचा काळ लागला मला बरं व्हायला. ही पोतींनी मला इतकं बळ दिलं की माझा तो त्रास आपोआप कमी झाला. आणि आपण म्हणतो ती भूतबाधा वगैरे ते काही असू शकतं, ते मला तर काही म्हणजे शेवटपर्यंत मला ते समजलं नाही. पण मी स्वामींना बोलले होते, मला जर तुम्ही ह्या संकटातनं जर मला तुम्ही तारलं तर मी गोगावले मठामध्ये पुण्याला येऊन मी तुमचं दर्शन घेईन. आणि तसंच काही झालं, मी पूर्णपणे बरे झाले. आणि दोन हजार बाराला मी जानेवारी महिन्यामध्ये माझ्या मिस्टरांना सांगितलं की मी असं असं बोलली होती, आणि माझे मिस्टर मला घेऊन पुण्याला गेले. आणि पुन्हा मी पहिल्यांदाच बघितलं होतं. मिस्टरांनी त्यांचे चुलत भाऊ होते, त्यांनी ते गोगावले मठ शोधून ठेवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला घेऊन ते, गुरुवारचा दिवस होता, गोगावले मठामध्ये मी गेले. आणि अक्षरशः गेले ते मी पायऱ्या चढत होते, कारण ते दुसऱ्या मजल्यावर आहे वाटतं, हां दुसऱ्या मजल्यावर आहे स्वामींचं ते. आणि तसं माझं ते हृदयाचे ठोके म्हणतात ना, ते असे वाढत होते. मी गेली आणि स्वामींची आरती झाली होती, बाकीच्या गोष्टी चालू होत्या, तारक मंत्र, स्तवन, त्यांच्या ज्या नंतरच्या ज्या गोष्टी असतात त्या. आणि कधी मी केलं नव्हतं, म्हणजे मला त्या गोष्टी काही माहीत नव्हत्या. मीही रांगेमध्ये स्वामींच्या मधोमध ते देव्हारा आहे, स्वामींचा फोटो आहे त्या देव्हाऱ्यामध्ये, स्वामींच्या मंदिराच्या समोर मी बसली. माझ्या पाठीमागून दुसरा नंबर होता आणि पाठीमागं माझे एक आजोबा बसले होते. मला तिथे सोनचाफ्याचा वास इतका गडद येत होता, म्हणजे इतका पूर्ण माझं डोकं नुसतं ते सोनचाफ्याच्या वासाने नुसतं गुंगलं होतं. आणि मी एवढं करून मी पाठीमागच्या बाबांना विचारलं की तुम्हाला वास येतो का त्या फुलांचा? तर म्हणे नाही म्हणे, अगरबत्त्यांचा वास येतो. पण नाही, मला माहीत होतं तो सोनचाफ्यांचा वास होता. आणि चला, अगरबत्त्यांचा वास असता तर तो आपल्या तिथं मठापर्यंतचा असतं, त्या रूमपर्यंतचा असतं, पण तो वास पूर्ण माझ्या मी आम्ही बसला बसायला बस स्टँडवरती येऊपर्यंत माझ्या मागं मागं तो वास माझ्या येत होता. असं मी माझ्या मिस्टरांनाही बोलले, तर ते बोलले असेल काहीतरी तुझ्या स्वामींची लीला, असं ते मला बोलले आणि ते हसले. तर त्या मठामध्ये आम्ही तिथं जोपर्यंत होतो तोपर्यंत माझ्या नुसत्या डोळ्यातनं धारा चालल्या होत्या, कारण मला स्वामींनी त्या दुःखातनं मला बाहेर काढलं होतं. आणि मी दिलेला शब्द, मी टाकलेला शब्द माऊली माझा पूर्ण केला होता. मी माऊलीला म्हटलं होतं की मी येणार म्हणजे येणार, आणि मी गेली होती. आणि तिथले जे गोगावले काका आहेत त्यां ते तर खूपच छान आहेत. खूप छान म्हणजे पहिल्यांदा मी गेली होती, मला मी रडत होते, ते माझ्याकडं बघत होते. त्यांनी मला विचारलं की तुला काय झालं, मग माझ्या जीवन काय घडलं होतं मी सगळं गोगावले काकांना सांगितलं. तर ते मला डोक्यावर हात ठेवून बोलले, बाळा शांत हो म्हणे, स्वामींना ज्याच्या काही जीवनात ते जातात ना तर त्याची परीक्षा घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय ते राहत नाही. स्वामी आपल्या जीवनात येणं हे काय खेळ नाही आहे म्हणे. स्वामींना ठरवलं की याच्या जीवनामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे, ते पहिले आपली परीक्षा घेतात, मग ते आपल्या जीवनामध्ये येतात. अशा प्रकारे स्वामी माझ्या जीवनामध्ये आले. आणि गोगावले काकांनी मला एक गोड आशीर्वाद दिला होता. मला त्यांनी विचारलं की तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले? दोन हजार म्हणजे दहा अकरा आणि बारा म्हणजे दोन वर्ष झाले होते कंप्लीट. तर म्हणे बाळा पुढच्या वर्षी वर्षामध्ये तुझं म्हणजे तुला संतती प्राप्त होईल, असं ते मला आशीर्वाद दिला. आणि हो, त्यांचा शब्द खरा ठरला. दोन हजार तेराला दहा ऑक्टोबर एक ऑक्टोबरला माझ्या मुलीचा जन्म झाला. म्हणजे काकांनी आशीर्वाद दिला म्हणजे स्वामींनी काकांच्या तोंडून ते बोलव बोलून घेत होते ते. कारण कुठंतरी मलाही वाटायचं की मलाही पटकन एखादी मुलगा असो किंवा मुलगी असो, काही बी असो, पण होऊन जाते, कोणी मला बाद लावला पाहिजे नाही. कारण थोडंसं वातावरण खेड्यावरचं आहे मिस्टरांचं, तर मग थोडेसे त्यांचे विचार वेगळे असतात की लवकर बुवा लग्न झालं तर पटकन एखादं काहीतरी होऊन जावं. पण माझ्या मिस्टरांना तशी काही ताकीद नव्हती. ते म्हणे झाला किंवा नाही झाला तर मी तुला शेवटपर्यंत सोडणार नाही. तर असे स्वामी माझ्या जीवनामध्ये आले आणि स्वामी आल्यामुळं माझ्या जीवनामधले खूप सारे मला दुःख आले. म्हणजे दुःख तर खूप, परीक्षा खूप ते घेतात, अजूनही घेतात, पण प्रत्येक गोष्टीतनं ते तारण्याची मला ताकद देतात.
खूप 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 सारे असे माझे अनुभव आहेत. तर मी तुम्हाला ते आजपासनं दररोज एक एक सांगणार आहे. आणि माझ्या मुलाला त्यांनी मरणाच्या दारातनं कसं रिटर्न आणलं त्यांनी, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर असेच तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि तुमचेही काही स्वामी अनुभव असतील तर मला तुम्ही शेअर करा. मी नक्कीच अजून दुसऱ्यांना तुमचे मी अनुभव मी सांगेल. तर माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.